आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पाथरी नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी अन्सारी मोहम्मद अब्दुल मोईज अब्दुल अजीज उर्फ मोईज मास्टर यांना अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून घोषित करत आहे. सदरील निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने आणि पूर्ण हिंमतीने ही निवडणूक लढणार आहे. पाथरी शहरातील अनेक विकास कामाच्या समस्या, पाथरी शहरातील साईबाबा संस्थांचा उर्वरित असलेला विकास आराखडा या शहराला चांगल्या पद्धतीनं ग्रोथ मिळावी, विकासाच्या माध्यमातून हे शहर पुढे जावं आणि नवीन प्रकल्प या विकासाच्या माध्यमातून या नवीन नवीन योजना या नगर परिषदेच्या माध्यमातून या शहरामध्ये राबविण्यात याव्या, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सदैव अग्रेसर राहील. सर्व उमेदवारांना घेऊन या निवडणुकीमध्ये आम्ही सामोरे जाणार आहोत आणि या शहराला खऱ्या अर्थानं कुठेतरी नावारूपाला आणण्यासाठी, चांगल्या पद्धतीने या शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काही ठरलेत का काही उमेदवार?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
नाही, आज काही जाहीर करणार का नाही?
नगराध्यक्ष नगराध्यक्ष आज जाहीर केला. नगरसेवकांसाठी अनेक इच्छुक आहेत. एकास दोन, एकास तीन अशा प अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. स्क्रुटनी करून, पूर्ण ॲनालिसिस करून योग्य उमेदवार योग्य ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कसा समाजामध्ये, लोकांमध्ये, जनतेमध्ये पुरून उरेल, लोक कशा पद्धतीने त्या उमेदवाराला अट्रॅक्ट होतील, कोणाच्या सोबत आणि कोणाच्या सहवासात किती मतदार आहेत, किती त्यांचे सहकारी आहेत, ही सर्व ॲनालिसिस करून त्या उमेदवारांची घोषणासुद्धा दोन दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी करू.
ही निवडणूक स्वतंत्र लढणार, कोणासोबत घेणार आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक स्वतंत्र लढणार आहे.
मध्यंतरी साईबाबाच्या विकासासाठी पन्नास कोटी रुपये आले होते. काही कामाचे वर्क ऑर्डर झाल्या, भूमी अधिग्रहणासंदर्भात झालं, पण ते नंतर घोडा आदलं, त्याचं काय?
साईबाबा संस्थान विकास आराखड्याच्या संदर्भात मध्यंतरी आदरणीय अजितदादा यांनी एक बैठक घेतली होती परभणी जिल्ह्यातल्या संबंध विकास आराखड्यासंदर्भात आणि त्या बैठकीमध्ये ज्या अपेक्षेनं आराखडा पुढे यायला पाहिजे होते, ज्या पद्धतीनं त्याला अद्याप चालना मिळायला पाहिजे होती, ते कुठं न मिळाल्यामुळं दादांनी असं ठरवलं की राज्य सरकारच्या वतीने एक आपण अधिकृत आर्किटेक्ट या शहरासाठी आणि या साई संस्थांच्या विकास आराखड्यासाठी पाठवू. त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण आराखडा तयार करणार आहोत, कशा पद्धतीने विकास करणार आहोत, आपल्याला नवीन त्याच्यामध्ये काय द्यायचं या माध्यमातून दादांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे की एक पंधरा दिवसापूर्वीच संबंधित आर्किटेक्ट या शहरामध्ये आले होते. त्यांनी साईबाबा संस्थानला भेटही दिली होती आणि त्यांच्या माध्यमातून एक आराखडा तयार करून आदरणीय दादांच्या समोर ते सादर करणार आहेत. आणि त्यामध्ये काय नवीन जुनं कशा पद्धतीने आणखीन त्याच्यामध्ये काय भर घालता येईल, कशा पद्धतीने काय करता येईल त्यामध्ये ते ठरवणार आहेत आणि त्याच्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं चालना मिळणार आहे.
म्हणजे आता सध्या ते काम स्टॉप.
सध्या स्टॉप आहे, स्थगित आहे.
अ, अशी काही विकासाची कामे आहे का आपली, जसं जाहीरनाम्यामध्ये की आपण ते करणार आहात म्हणून? जसे की
जाहीरनामा आम्ही दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी सतरा तारखेच्या नंतर ज्यावेळेस नामनिर्देशन आमची पूर्ण होतील त्यावेळेस प्रचाराच्या सुरुवातीला आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध करू.
निवडणुकीचं काय आव्हान असणार आहे? नगरपालिकेची आपली पहिलीच निवडणूक आहे, या निवडणुकीत आपल्याला काय आव्हान वाटतंय असं साधारणतः?
हो, नगर परिषदेची निवडणूक ही पाथरीची आपल्या सर्वांना माहिती की अद्याप या निवडणुकीमध्ये आतापर्यंत पस्तीस वर्ष झालं एक हाती सत्ता एका विशिष्ट व्यक्तीची या शहरावर होती आणि त्यांच्या माध्यमातून पस्तीस वर्षाची सत्ता असल्याच्या नंतर आजपर्यंत कोणीही पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढण्याची हिंमत केलेली नाही आहे. परंतु एक स्थानिक आमदार, अनेक लोकांची अपेक्षा, अनेक लोक या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत पक्षासोबत जुटत गेलेली आहेत. या सर्वांच्या ताकदीवर, या सर्वांच्या जोरावर आणि या सर्वांच्या हिंमतीवर ही निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीनं या नगर परिषद निवडणूक लढणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व पाथरीतल्या जनतेला, पाथरीच्या नागरिकांना एक आवाहन करू इच्छितोय की आपण कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नये, कोणाच्याही अपप्रचाराला बळी पडू नये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या उमेदवारांना घेऊन कोणाशीही कसलीही तडजोड न करता पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढणार आहे.
गेली पस्तीस वर्षे एक हाती सत्ता अ, नगर परिषद असताना त्या नगर परिषदेवर आपली सत्ता काबीज करता येतील?
निश्चित करता येईल. अनेक गल्ली बोळांमध्ये, अनेक प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक अँटी इन्कम्बन्सी तयार झालेली आहे. लोकांना नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची लोकांची या शहरामध्ये मानसिकता आहे. त्याच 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 चेहऱ्यांना, त्याच लोकांना पुन्हा पुन्हा संधी देऊन या शहरातली लोक वैतागलेली आहेत, कंटाळलेली आहेत. म्हणून लोकांच्याच आणि जनतेच्या मागणीनुसारच आपण या ठिकाणी हा पॅनल तयार केलेला आहे आणि या पॅनलच्या माध्यमातून आपण सर्व उमेदवारांना घेऊन ही निवडणूक लढवत आहोत.
जुने असतीलच ना काही.
कुठं जुने उमेदवार आमच्याकडं आहेत, बरेच उमेदवार नवीन आहेत, बरेच लोक जुने आहेत, परंतु ज्यांनी इथं उमेदवारांना ज्या पद्धतीनं ट्रीट करायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीनं स्वायत्तता द्यायला पाहिजे होती, तशा पद्धतीची परिस्थिती मागच्या प-, पस्तीस वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथं जे काही उमेदवार अध्यक्षपदाचे असतील, सदस्यपदाचे असतील, यांना त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये व्यक्तिगत रूपामध्ये स्वायत्तता मिळणार आहे. त्यांच्या प्रगा-, प्रभागामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना विकास कामं करायची आहेत ती सर्व कामं त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहेत. नगराध्यक्ष आजपर्यंत आपण सर्व पाहते आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे, नगराध्यक्ष इथं एक सयाजीराव होता, फक्त त्याला सह्याचे अधिकार होते आणि त्या सह्याच्या अधिकारातूनच फक्त इथं त्यांनी काम केलेलं आहे. चालवायची नगर परिषद एकानं, पण नगराध्यक्षाचा अध्यक्ष हा एका फक्त नावापुरता आणि सह्यापुरता होता. पण आमच्या माध्यमातून नगराध्यक्षपद हे स्वायत्त असणार आहे.
अ, दादा,
त्याला त्याच्या शहराचा विकास करण्यासाठी, पूर्ण प्रभागाचा विकास करण्यासाठी, सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन जाण्यासाठी त्याला एक स्वतंत्र स्वातंत्र्य असेल, स्वायत्त असेल आणि त्याच्या माध्यमातूनच या शहराचा विकास त्याच्या माध्यमातून होणार आहे.
आजपर्यंत संजय कुलकर्णी यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी येत होतं, आज अचानक मोहित मास्टर यांचं नाव आलं.
काही राजकीय तडजोडी कराव्या लागतात, काही राजकीय परिस्थितीनुसार काही निर्णय, जी परिस्थिती उद्भवेल त्याच्या पद्धतीनं काही निर्णय घ्यावे लागतात, म्हणून ते निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. मी निश्चितच संजू भाऊ या ठिकाणी फार मोठ्या मनाचे आहेत, मोठं अंतःकरण आहे त्यांचं, आणि मागच्या पंधरा वीस दिवसापासून त्यांनी या शहरामध्ये अनेक लोकांना सोबत घेऊन एक चांगल्या पद्धतीची मोठ तयार केलेली आहे, चांगल्या पद्धतीचं संघटन त्यांच्या माध्यमातून तयार केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातूनच त्यांनी ह्या सर्व उमेदवारांना सोबत घेतलेले आहे. आणि जो काही निर्णय झालेला आहे हा संजू भाऊच्या स्वतःच्या हिमतीवर आणि त्यांनी स्वतः हा निर्णय घेतलेला आहे की या शहराची परिस्थिती आणि या शहराची जी काही सामाजिक समतोल आहे, सामाजिक जी काही परिस्थिती आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी मोईजभाईला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार करू असं त्यांनी संजू भाऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
यापूर्वी पाथरी नगर परिषदेला मुस्लिम एकच उमेदवार असायचा आणि विरोधात ताकद नव्हती. आता यावेळेस आता मुस्लिम उमेदवारांची संख्या वाढली आणि मोईज अन्सारी हे अन्सारी समाजाचे येतात आणि पाथरी शहरात अन्सारी समाज मोठ्या प्रमाणात, त्याचा कितपत फायदा होईल आपल्याला वाटतं या उमेदवाराचा?
निश्चितच आजपर्यंत एकाच कुटुंबामध्ये आणि एकाच व्यक्तीनं ठरवायचे ते अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला सर्वांना पाहायला मिळालेले आहे. त्या कुटुंबातल्या प्रत्येकाची त्या ठिकाणी नंबर लागून गेलेला आहे. साहेबांचा लागलेला आहे, त्यांच्या सुविध पत्नींचा लागलेला आहे, मुलाचा लागलेला आहे, पुतण्याचा लागलेला आहे. आरक्षण झालं की मग दुसऱ्या कोणाचा एसीला आरक्षण असेल, तर त्या एस सीचं प्रतिनिधित्व त्यांच्या घरी कोणीतरी काम करणारा व्यक्ती असेल त्याला ती संधी मिळायची. ओबीसी असेल तर ओबीसीच्या समाजाच्या नुसार त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतला होता. परंतु आम्ही या ठिकाणी मोईज भाईला ही उमेदवारी दिलेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये इथं जी काही सामाजिक समतोल आहे किंवा जी काही सामाजिक रचना आहे त्या रचनेच्या माध्यमातून मोईज भाईला याचा निश्चित प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि पहिल्यांदाच इथं एक हिंमत आमच्या माध्यमातून उभी केलेली आहे. मोईज माई मोईज मास्टर सारख्या एका व्यक्तीला या ठिकाणी आम्ही पुढं केलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये या शहरातली जनता, या शहरातल्या सुज्ञ नागरिक यावेळेस परिवर्तन घडवेल आणि मोईज माई मोईज मास्टरच्या माध्यमातून त्यांना अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्व उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून देईल.
निवडणुकीदरम्यान काही निवडणुकीदरम्यान काही उपमुख्यमंत्री सभा वगैरे आहे होणार आहे का?
निश्चित ना. आदरणीय अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची एक सभा आम्ही त्या ठिकाणी या शहरामध्ये आयोजित करणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून प्रचाराला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
दोनों साथ में है, लियो.